नमस्कार, कसे आहात सगळे? मी तुमची Satarchi aaji. चला तर आज आपण साबुदाण्याची खिचडी बनवूया.
हे आपण 4-5 तास शाबूच तांदूळ भिजवून घेतलेत, बटाटे शिजवून घेतलेले आहेत. हा शेंगदाण्याचा कूट करून ठेवला आहे. मिरची, मीठ. चला गॅस लावून आपण कढई तापत ठेवूया. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मिरची घालूया. मिरची भाजल्यानंतर आपण बटाटे टाकूया त्यात. बटाटे चांगले हलवून घ्या. व्यवस्थित भाजल्यानंतर आपण शाबूचे तांदूळ घालूया त्यात. शाबूचे तांदूळ आणि बटाटा आपण सर्व एकत्र भाजून घेऊया. हलवत राहायचं एकसारखं. त्यामध्ये मीठ घालतोय. चांगली खिचडी परतून परतून घ्यायची. त्यामध्ये आपण आता कूट घालतोय. आता चांगली हलवून घ्यायची खिचडी. जेवढी परतल तेवढी छान होते खिचडी. हे आता आपली खिचडी तयार झाली. त्यामध्ये आपण शेंगदाणे तळून ठेवलेले टाकूया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला विसरू नका.